गेली एकवीस वर्ष मोफत सोनाई चॅरिटेबल ट्रस्ट पलूस घेऊन येत आहे खास वधूवरांसाठी सर्वधर्मीय मोफत सामुदायिक विवाह सोहळा. यामध्ये वधूवरांसाठी मिळणार मणिमंगळसूत्र, कपडे, संसार उपयोगी भांडी, जेवण, स्पीकर, मंडप अगदी मोफत. मग वाट कसली बघताय? आजच आपली नोंदणी करून घ्या. विवाह मुहूर्त मंगळवार दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांनी. विवाहस्थळ माननीय श्री वसंतरावजी पोदाले शिक्षण संस्था, Samarth English Medium School, Amnapur Road, Palus.
मंगल सावधान, शुभ मंगल सावधान.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news. Vita येथील सागर कचरे fitness trainer, Vita Sangli, ultra runner, marathon runner, अनेक मॅरेथॉनमध्ये ब्रँड अँबॅसिडर व पेसर या यूथ आयकॉनची सर्वत्र जोरदार चर्चा सुरू आहे. सागर कचरे हा रोज पहाटे चारला उठतो व विटामध्ये स्वतःचा व्यायाम करून विट्यातील सर्व लहानापासून मोठ्यांपर्यंत पुरुष व स्त्री यांना फिटनेस ट्रेनिंग देतो. स्वतः ट्रेकिंग करतो व सर्वांना ट्रेकिंग करायला लावतो देखील. महिला व पुरुष यांनी एकत्रच व्यायाम करायचा निर्धार त्यांनी साध्य करून दाखवलाय आणि लोकांना जास्तीत जास्त फास्ट रिझल्ट त्यांनी त्यांच्या व्यायामाच्या ट्रेनिंगद्वारे करून दाखवलेत. फिटनेसबद्दल प्रचंड आवड त्याच्यामध्ये. गरीब परिस्थिती असतानाही त्याने फिटनेसवर चांगलं काम केलंय. आज त्याचं फिटनेस क्षेत्रात चांगलं काम असल्याने त्याचं नाव सर्वत्र चर्चेत येत आहे. आज सगळीकडे फिटनेस गरजेचं असताना सागर कचरे हा खूप कष्ट करून लोकांचेही फिटनेस सुधारलं पाहिजे यासाठी काम करतोय. Bureau report, seven star news.